नमस्कार मंडळी, तुमचं Priskitchenमध्ये स्वागत आहे. आपण आज बघणार आहे भरलेला दोडका. चला तर मग सुरुवात करून घ्यायचं आहे. इथे मी एक दोडका घेतलेला आहे मोठा आणि त्याचे मी 4 तुकडे करणार आहे. बघू शकता इथे समान आकाराचे 4 तुकडे करून घ्यायचे आहेत आणि याला कट ते असा टाईपमध्ये द्यायचा आहे की त्याचे 4 भाग झाले पाहिजेत. बघू शकता अगदी मधोमध पकडून असे त्याला अधिक चिन्हासारखे 4 कट मारून घ्यायचे आहेत आणि पूर्ण कट करायचं नाही, अगदी आपल्या बोटाच्या अर्ध कांड जे आहे ना तेवढे शिल्लक ठेवून त्याला कट मारायचं आहे. बघा मी पूर्ण कट मारत नाही आहे इथे, मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. एवढी थोडीशी जागा आहे ना ती मी साईडला खाली ठेवत आहे बघा इथे. आणि असं त्या टाईपमध्ये तुम्ही कट मारून घ्यायचं आहे आणि आपल्या दोडक्याला बऱ्यापैकी सगळ्या दोडक्यांना कट मारून झालेला आहे. आणि आता काय करायचं आहे, इथं काय केलेलं आहे मी शेंगदाणं आणि लसूण आणि थोडंसं त्यामध्ये चटणी आणि मीठ घालून त्याचं वाटण तयार केलं आहे. हे वाटण तुम्हाला आपल्या चॅनलवर ऑलरेडी रेसिपी टाकलेलं आहे, तिथे तुम्हाला बघायला मिळेल. ऑल इन वाटणं म्हणून एक रेसिपी आहे इथे. आणि हे पूर्ण वाळलेलं आहे, हे कमीत कमी 1 महिना आरामात टिकतं. बाहेर जरी ठेवलं तरी वाळून खट्ट होतं आणि 1 महिना आरामात टिकतं. आणि तेच हे वाटाणा मी वाळलेलं वाटाणा या पूर्ण दोडक्यामध्ये भरत आहे आणि थोडंसं भरल्यानंतर मी जरा प्रेस करत आहे जेणेकरून आतमध्ये जाऊन बसावं असं. आणि आता बघा आपले दोडके छान असे पूर्ण भरून झालेले आहेत. आणि हे वाटण तुम्ही सगळ्या भाज्यांना भरून जर वापरणार असाल तरी चालतील, म्हणून मी याला ऑल इन वन वाटण असं म्हणते. आता इथे छान अशी कढई आपण गरम केलेली आहे आणि कढईमध्ये अगदी चमचाभर अगदी थोडंसं तेल ओतून घ्यायचं आहे. बघा किती कमी तेल आहे, तुम्ही बघू शकता इथे मी अगदी चमचाभरच तेल घातले. तेल खूप छान असं आपलं तेल उडत आहे इथे आणि मोबाईलचं थोडंसं हे नीट दिसत नाहीत व्हिडिओ. आणि आता मी काय केलेलं आहे, ह्या सगळ्या फोडी आहेत ना भरलेल्या त्या आहेत ते एकत्र केलेल्या आहेत आणि वरून थोडंसं वाटाणं मी त्यामध्ये घालणार आहे जेणेकरून आपल्याला असं जास्त पातळ किंवा असं सुकं दिसू नये म्हणून. आणि छान असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला, नुसतं तेल लागेपर्यंत खालीवरून अगदी 1-2 मिनटं तुम्ही करून घेतलं तरी चालेल. आणि छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला इथे. वाटाणे पण खूप छान भाजलेले आहेत आणि दोडक्याचे थोडेसे त्याला चारही बाजून थोडंसं आपण त्यांना परतून घेतलेलं आहे. आणि काय करायचं इथे लगेच अर्धा कप असं पाणी घेतलेलं आहे, ते पाणी मी यामध्ये ओतून झाकून ठेवणार आहे आणि छान अशी एक उकळी काढून घेणार आहे. बघा इथे एक उकळी काढली की शिजून जाते पूर्ण. नेहमी कोथिंबीर अशी डायरेक्ट चिरायची नाही, अगदी थोडीशी कोथिंबीर असते त्यामुळे आपल्याला चिरताना प्रॉब्लेम येतो आणि ती बारीक होत नाही. म्हणून काय करायचं, 4 ते 5 भाग असे मोठमोठे करून त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि एका हातामध्ये जेवढे बसले असे कोथिंबीर पकडून हातांची बोटे मागच्या साईडला घेऊन आपण चिरून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक कोथिंबीर चिरून आपली तयार होते. आता बघा इथे आपली कोथिंबीर चिरून झाली, तरीही तुम्हाला वाटलं की मोठी मोठी आहे तर तुम्ही पुन्हा एकदा त्याला पकडून असे छान पद्धतीनं चिरून घ्यायचं आहे. आणि आपली कोथिंबीर चिरून झालेली आहे आणि आपला दोडकाही खूप छान शिजलेला आहे, पाणी पण थोडंसं आटलेलं आहे आणि थोडंसं पाणी ठेवलेलं आहे जेणेकरून त्यात थोडंसं रस्सा असा दिसावा म्हणून. इथं पूर्ण असं छान असं आटलंय बघू शकता इथे, कारण का कढई गॅसवरून उतरल्या उतरल्या तुमच्या थोडंसं पाणी असावं, नाहीतर ते करपून जातं थोड्या वेळानंतर आणि थंड झालं की काय असं होतं, असं घट्ट होतं, म्हणून मी थोडंसं पाणी ठेवलं होतं, तुम्हाला मगाशी दिसलंच असेल त्यामध्ये.
आणि छान असा आपला भरला दोडका तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही घरी एकदा जरूर ट्राय करा. माझे व्हिडिओ आहे जे ऑल इन वन वाटण म्हणून आहे आणि हे वाटण तुम्ही वापरून तुम्ही 50पेक्षा जास्त भाज्या भरलेल्या बनवू शकता, प्लस त्यामध्ये तुम्ही आमटीही बनवू शकता. अशा टाईपमध्ये हे वाटण आहे आणि हे मी वाटण बनवून ठेवले की मला ते बऱ्यापैकी 10 ते 15 दिवस आरामात चालतं, जेणेकरून माझा टाईमही वाचून भाज्याही माझ्या 1-2 मिनटामध्ये म्हणजे पटकन होऊन जातात. आणि कसं वाटलं तुम्हाला तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि चला तर आपलं ताट आहे तयार, मस्तपैकी चपाती आहे, त्यामध्ये मी भरलेला दोडका ठेवलेला आहे आणि थोडासा भात आहे. कसं वाटलं हे जेवण तुम्ही नक्की सांगा.